हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज मी काढलेले हे साफसफाई करायला आणि घराची साफसफाई करायची आहे. खूप घाण झाली होती कडाप्यांवरती आणि पसारा खूप झाला होता डब्यावरती, म्हणजे फपुटा वगैरे बसतोच नाही का मातीचं, तर चिकट चिकट सगळं झालं होतं. म्हणजे भांडे वगैरे, ग्लास, काचेचे ग्लास आहेत, काही काचाचे थोडेसे भांडे आहेत, सगळं आज स्वच्छ करणार आहे मी कडप्पा वगैरे आणि किचन चांगलं क्लीन करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की साफसफाई वगैरे मी कशी केलेली आहे किचनची आणि किचन आता किती क्लीन दिसते नंतर मी दाखवणार आहे. तर मी भांडे वगैरे सगळे काढून घेतले, आता कडाप्याला स्वच्छ घासून घेते आणि मग नंतर सगळी भांडे बाथरूममध्ये घासणार आहे, कारण बेसिंगमध्ये एवढी भांडे घासायला थोडं प्रॉब्लेम होतो, अडचण होते सगळी, म्हणून त्याच्यामुळे. तर आता इथं मी साफसफाई करते. अगोदर कडाप्याची झाडूने सगळं जाळं वगैरे काढून घेते लागलेलं आहे ते, कारण खूप जाडे लागतात आणि लगेच त्याच्यावर धूळ उडली का चिकट होतं सगळं. तर झाडूच्या मदतीने सगळं जाडा झटकून घेते आणि कडप्पा झटकून घेते. त्याच्यानंतर मी साबणाने घासण्याने घासून घेणार आहे कडप्पा, कारण त्याच्यावरती त्यावरती जे आहे कडप्यावरती थोडंसं तेल वगैरे सांडलेलं आहे, तर त्याला घासून साबणाने घासण्याने घासावं लागेल तेव्हाच ते निघणार आहे. तर इथं टाकीवरती चढली होती मी, कारण हात पोचत नव्हता वेळावरती. आणि जे डबे आहेत दुसऱ्या खाच्यामध्ये ते मी गेल्या आठवड्यामध्ये घासली होती, म्हणून ती काय आता घासायची नाही आहे. इथं पण शौर्यसारखा मदत मदत करत होता आणि इशू मला मदत करत होती, व्हिडिओ वगैरे तिनेच बनवलेला आहे सगळा, तर खूप मदत करते व्हिडिओ वगैरे बनवायला इशिता मला. तर इथं माझी कडप्याची साफसफाई पण झाली आणि भांडे वगैरे लावून झाले आणि कामं आवरता आवरताच मला साडेचार वाजले. तर साडेचार वाजले आहेत आणि आता हे कपड्यांच्या घड्या मला घालायचे आहेत, कारण भरपूर कपडे गोळा झाले होते शिलाई मशीनवरती, बाहेरनं काढून आणले का तिथंच ठेवायचे मुलं. मग ते कपड्यांच्या अगोदर घड्या घालून घेते आणि त्या कपाटात ठेवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी किचन पण दाखवणार आहे पूर्ण, मी कशा पद्धतीने आता किचन रचले, कारण काचाचे ग्लास आणि काचाच्या वाट्या वगैरे होत्या त्या पाठीमागच्या साईडला ठेवल्या होत्या अगोदर, आता पुढच्या बाजूला घेतलं आहे मी. खूप छोटंसं किचन आहे माझं आणि पुढचा रूम पण छोटासा, जास्त मोठा नाही आहे, पण खूप व्यवस्थित असं की छोटं किचन असल्यावर ते खूप साफसफाईची काळजी घ्यावी लागते आणि छोटं घर असल्यावर ते स सारखं ठेवावं लागतं आणि लहान मुलं घरात असली का घाणसारखी करत असतात, मग ते साफसफाईची काळजी घ्यावी लागते आपल्याला किचनमध्ये. जास्त मी घाण होऊ देत नाही, आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा तरी मी करतेच करते साफसफाई किचनची, पूर्ण फरशी वगैरे घासून घेते. शाळा असल्यावर पण मी रविवार बघूनच काढते कामं, आणि आता तर सुट्ट्या लागल्या आहेत म्हटल्यावर तर सगळी कामं मला म्हणजे बघून करावे लागतात. आता मशीनची पण सफाई करायची आहे, तोपर्यंत कपड्यांच्या घड्या घालते आणि कपड्यांच्या घड्या घालून झाल्यावरती मग मला चहा वगैरे घ्यायची, संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत तर चहा घेतला का त्याच्यानंतर मग बाकीच्या संध्याकाळच्या जेवणाला वगैरे लागायचे. तर मधामध्ये थोडासा दुपारच्या वेळेस साफसफाई झाल्यानंतर किचन सेट केल्यावर मी थोडा आराम केला होता, कारण तब्येत थोडी खराब आहे आजकाल, म्हणून त्याच्यामुळे. आता कपड्यांच्या घड्या घालता घालताच बघा म्हणजे वीस मिनटं निघून जाते तर माहिती नाही होणार, दहा वीस मिनटं. त्याच्यानंतर चहा घेतला का मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर माझे व्हिडिओ कसे असतात ते मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला पण कळतं काही चेंज करायचं असलं तर. आणि कामात काम असतं आणि मुलं मदत मदत करतात. तर शौर्य बघा इथं पण आला आहे मदत मदत करायला. आणि आता संध्याकाळची पुन्हा त्याची आंघोळ राहिली, आता संध्याकाळची पण करायची. सकाळ संध्याकाळ दोन टाईम शौर्य आणि इशू आंघोळ करते उन्हाळ्यामध्ये फक्त, कारण संध्याकाळची झोप चांगलं लागतं त्यांना, मग त्याच्यामुळे दोन टाईम आंघोळ करतात. इथं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, पाणी भरपूर आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते माझं किचन मी कसं सेट केलेलं आहे स्वच्छ करून. तर बघा मी साफसफाई किचनची एकदम क्लीन केलं आहे किचन, पूर्ण फर्श वगैरे घासला आहे. आणि आज दुपारच्या जेवणामध्ये खिचडी भात बनवला होता, कारण खूप गडबड होती माझी. आणि हे नारळ बघा दोन आहेत, यांना पण सोलून फोडायचं चटणी करायला. तर इथे शौर्य आता आंघोळीला गेलाय म्हणून टॉवेल ठेवली मी. आणि हे बघा असे काचाचे ग्लास वगैरे मी लावलेत, वरती काचाच्या वाट्या ठेवल्यात, कारण वरती मुलांचा हात पोचत नाही, मग सगळं सेट होतं. आणि इथं खाली पण असं लावलं आहे बघा, भांडे पण थोडेसे सो थोडेसेच अगदी, पण व्यवस्थित सगळं लावलं आहे. कांदे बटाटे पण स्वच्छ केले साला वगैरे काढून. आणि इथं डबे असे लावलेत. आणि ह्या साईडला इशूची जेवणाचा, शौर्याच्या जेवणाचा डबा वगैरे काही आहेत माझ्याकडे ते डबे. या बाजूला काचाचे ग्लास, शौर्य कसा फोडून टाकी त्याच्यामुळे वरती ठेवले. आणि खाली देव वगैरे पण माझ्या त्याच कडाप्यामध्ये खाली आहेत. तर स्वच्छ किचन झाल्यावरती खूप मला म्हणजे बरं वाटतंय जरा आता, बरेच दिवसापासून खूप वजं होतं डोक्यावरती. तर इथं खिडकीवरती छोटंसं असं मी ते छोटे आपले नकली झाडं असतात ना, प्लांट वगैरे छोटेसे ते ठेवलं आहे. आणि इथं बघा सायकल असते इशूची, तिथं रिंग लाईट असते साईडला. आणि किचन वट्याच्या खालच्या बाजूला असते शौर्याची सायकल वगैरे असते. आणि इथं छोटंसं माठ ठेवलं आहे मी कडाप्यावरती. आणि छोटंसं रॅक पण आहे, त्याच्यामध्ये चहा पावडर, तेलाची बॉटल आणि साखरची वगैरे बरणी असते छोटे मोठे, मसाल्याचा डबा वगैरे असतो. तर खूप छान दिसतं किचन आता. तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या किचनची सेटिंग ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथं मशीनची सफाई राहिलेली करायची, कडप म्हणजे कपाटाच्या वरती पण थोडीशी साफसफाई होती, ती पण केली मी आज. टी व्ही वगैरे पुसून घेतला, टी व्ही रोजच पुसते तसा तर, नाही तर इथं इशू नकली फोनवरती बोलते, खेळत होती ती, खेळता खेळताना मग तिचा पण व्हिडिओ शूट केला आहे थोडासा. आणि इथं कडाप्याच्या कपाटाच्या वरती पण स्वच्छ केलं आहे आणि इथं मूर्त्या वगैरे काढून बाजूला सेट केल्यात. आता मशीनची साफसफाई राहिली ती पण करणार आहे, ती आता आज नाही करणार, उद्या करणार आहे मी. मशीनला ऑइल वगैरे करावं लागतं त्याच्यामुळे. तर किचन माझा कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझे कशी व्हिडिओ बघायला आवडतात ते मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर ही बघा ही आहे माझी शिलाई मशीन, हिला पण सफा करायचं आहे, ऑइल वगैरे करायचं ते नंतर आता करणार. तर इथे शौर्याने काम वाढवलं, ज्या घड्या घातल्या होत्या मी त्या घड्या त्यांनी मोडल्या आहेत, त्यांना काही परत तसं घालायची गरज नाही, आता व्यवस्थित तसंच ठेवणार आहे कपाटात. तर चला मग आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.